शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावातील दारूबंदीसाठी महिलांनी घोषणा देत ग्रामपंचायतवर व पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा नेत तक्रारीचे निवेदन दिले. गावात दारूबंदी झाली नाही तर कायदा हातात घेण्याची धमकी महिलांनी पोलिसांना दिली. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील महिलांनी निवेदनाची प्रत घेत ग्रामपंचायतवर घोषणा देत धडक मोर्चा आणला. या महिलांनी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप निकम यांना निवेदनाची प्रत देत गावात दारूबंदी करण्याची मागणी केली. यावेळी महिला सरपंचांनी लवकरच दारूबंदीसाठी ग्रामपंचायतकडून पावले उचलले जातील असे आश्वासन दिले. यानंतर सदर महिलांचा मोर्चा ग्रामपंचायत, बाजारपेठ, नवलपुरा असा पोलीस स्टेशनवर धडकला. मोर्चातील महिला गावात दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा देत होते. पोलीस स्टेशनमध्ये एपीआय शत्रुघ्न पाटील यांनी महिलांकडून निवेदन स्वीकारले. यावेळी महिलांनी पोलिसांसमोर आपापल्या घरातील कैफियत मांडली. दारूमुळे घरात रोज भांडणं होत आहेत. दारूमुळे महिलांना पुरुषांच्या हातून मार खावा लागतो. दारूमुळे घर उद्ध्वस्त होत आहेत. या निवेदनात गावात प्रत्येक भागात व गल्लीत ठिकठिकाणी बिनधास्त दारू विक्री सुरू आहे. त्यामुळे अनेक जण दारू पिऊन रस्त्यात गोंधळ घालतात व भांडण करतात. याचा त्रास गावातील व गल्लीतील लोकांना होत असतो. दारूमुळे गोरगरीब लोकांचा परिवार उद्ध्वस्त होत आहे व त्यांचा उदरनिर्वाह देखील होत नाही. त्याचा शरीरावर वाईट परिणाम होत आहे. गावातील दारू दुकानं बंद करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
दारू न दारू नाही राहती, ते शुद्धीवर पोऱ्या राहतात. तुला बा पोऱ्या फेकता का? दारू नाही फेका. माय बाप असले कोण मारत? दारू मारत. पोरे नाही मारतात. सकाळी उठी त्याच माय बाप म्हणाले येतात. का बरं येतात? कारण ती दारू निघेतात. ती दारू कधी नाही अंग मार आवावे ते पोऱ्या जोडावे का
दारू बंदी,
ते
दारू बंदी झाली पाहिजे.
ते दारू बंदी व्हायलाच पाहिजे दादा.
हा.
दारू ते बंदच व्हायला पाहिजे. आमना पोरासना लग्न वही राहणार नाही, आमना घरमा एवढा के वही राहणार. कोण बाया दपी दपी पटी राहणार रातभर, नवराचा दाखमा, पोऱ्याचा दाखमा, कोणा पोऱ्या काठी धरी पाठ लागला ना, कोणा नवरा जितला धरी फेक राहणार. मग त्या बायाची काय करा ना? आत्महत्या करी मरी जावा ना का? मरा ना बाई. मग तसं त्या पोलीस स्टेशन बंद
अण्णा.
आपण बोलायला घेतला, बांधिले तुला नवरा तंगडीले तंगडीले बांधा नवरे नर तुम्हाला नवरा ते तंगडील बांधले. आम्ही का भला आले का? मग तेच ना, दारू विकणाऱ्या बाया दारू विकणाऱ्या बाया ते सुखी राहतील आणि.